चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपल्याला थोडा उशीर होतोय, याचं कारण महत्त्वाच्या घटना घडत होत्या. हायकोर्टाने उद्याचा महाराष्ट्र बंद बेकायदेशीर ठरवण्याचा निर्णय दिला. त्यानंतर शरद पवारांची प्रतिक्रिया आली, काँग्रेसची प्रतिक्रिया आली, उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद सात वाजता होती आणि उद्धव ठाकरे काय निर्णय घेतात हे मला पाहायचं होतं, म्हणून मी थांबलो होतो, म्हणून थोडासा उशिरा तुमच्यासमोर आलो आहे. मित्र हो, आज मुंबई हायकोर्टाने महाराष्ट्र बंद महाविकास आघाडीने जाहीर केलेला महाराष्ट्र बंद बंद बेकायदेशीर आहे असा निर्णय दिलेला आहे. हा बंद बेकायदेशीर आहे, घटनेच्या चौकटीत बसणारा नाही आणि जर आयोजकांनी हा बंद केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठाने दिलेला आहे. हा निर्णय, हायकोर्टाने दिलेला हा निर्णय अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा माझा अधिकार शाबूत ठेवून मी असं म्हणतो की हा निर्णय लोकशाहीच्या दृष्टीने धक्कादायक आहे आणि पूर्णपणे निषेधार्ह आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठाच्या या निर्णयाचा मी स्पष्ट शब्दात निषेध करतो. याचं कारण असं आहे की न्यायाची प्रक्रियासुद्धा न्यायमूर्तींनी पूर्ण न करता घाईघाईत हा निर्णय दिलेला आहे. गुणरत्न सदावर्ते नावाचे एक उपद्व्यापी गृहस्थ, ते कोण आहेत ते मला महाराष्ट्राला सांगण्याची गरज नाही, अनेक वेळा हा आरोप झालेला आहे, ते देवेंद्र फडणवीसांचे हस्तक आहे. मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी ते आणि त्यांच्या पत्नीसुद्धा जयश्री पाटील या न्यायालयात गेला होता आणि मराठा आरक्षणामध्ये त्यांनी कायम अडथळा निर्माण केला आहे. तेच या महाराष्ट्र बंद विरुद्ध हायकोर्टात गेले आणि सकाळी हायकोर्टाने त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. तेव्हा हायकोर्टाचा एक सूर होता, तेव्हा हायकोर्ट म्हणजे मुख्य न्यायाधीश आणि त्यांचे सहकारी हे सदावर्तेंना आणि दुसऱ्या याचिकाकर्त्यांना, दोन याचिकाकर्ते होते, माझा असा आरोप आहे हे भाजपच्या गोटातलेच आहेत दोघं जण याचिकाकर्ते किंवा महायुतीच्या गोटातले. त्यांचं म्हणणं ऐकताना न्यायमूर्ती जे शेरे मारत होते त्यावरून असं दिसत होतं की न्यायमूर्ती त्यांच्या बाजूने निर्णय देणार नाहीत. न्यायमूर्ती त्यांना विचारलं, तुम्ही हे सगळं राजकारण इथे का आणतात, राज्य सरकार सक्षम नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का, कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करायला, कायदा आणि सुव्यवस्थेचं संरक्षण करायला, असाही प्रश्न त्यांनी विचारला. नंतर लंच नंतर दुपारी दोन वाजता ही सुनावणी होईल असं जाहीर करण्यात आलं आणि त्यानंतर मात्र या खंडपीठाचा नूरच बदलला. मी कोणताही आरोप करू इच्छित नाही, मी कोणाच्याही हेतूविषयी शंका घेणार नाही, कारण ते माननीय उच्च न्यायालय आहे. आपण कपदार्थ लोक आहोत, आपल्याला न्यायालयाविषयी शंका वगैरे घेता येत नाही. पण न्यायालयाचा भोजनापूर्वीचा सूर आणि भोजनानंतरचा सूर यामध्ये फरक होता हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आणि न्यायालयाने जो निर्णय दिला तो पूर्णपणे धक्कादायक, घटनाविरोधी असा निर्णय आहे. बंदच्या विरोधात यापूर्वी सुद्धा केरळच्या हायकोर्टाने, अनेक हायकोर्टांनी निर्णय दिलेले आहेत आणि बंदमध्ये झालेल्या हिंसाचाराबद्दल संबंधित राजकीय पक्षांना दंड सुद्धा ठोठावलेला आहे. मात्र प्रत्येक वेळी बंदला एक पार्श्वभूमी असते. बंदचा मुद्दा काय आहे, त्या मुद्द्याची पार्श्वभूमी काय आहे, ती गंभीर आहे का आणि हा बंद शांततापूर्ण होणार आहे की नाही होणार आहे, या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतात. माझं असं मत आहे वैयक्तिक की न्यायालय ही स्वतःच्या हस्तिदंती मनोऱ्यात जगत असतात, त्यामुळे त्यांना जनतेच्या हालअपेष्टांशी काहीही देणं घेणं नसतं. काल एका न्यायालयाने बदलापूरला जे घडलं त्याबद्दल पोलिसांना फटकारलं, संताप व्यक्त केला आणि आज मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती याच अत्याचाराच्या विरोधात होणाऱ्या बंदला बेकायदेशीर म्हणतात. ते तांत्रिक पुरावे अनेक देतील, पूर्वीची जजमेंट सुद्धा देतील. आज जो निकाल दिला आहे त्यामुळे त्यामध्ये त्यांनी बीजी देशमुख केसचा उल्लेख केलेला आहे, पण बीजी देशमुख केसची पार्श्वभूमी वेगळी आणि आजची पार्श्वभूमी वेगळी आहे, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे तुम्ही लोकशाहीमध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्व शांततामय आयुधांना विरोध करणार असाल तर उद्या तुम्ही लोकशाही सुद्धा बेकायदेशीर असा निर्णय होऊ देऊ शकता. बंद जर शांततापूर्ण असेल, बंदमध्ये हुल्लडबाजी, हिंसा जर होणार नसेल तर तो लोकशाहीचा घटनेच्या चौकटीतला मार्ग ठरतो. आज शरद पवारांची जी प्रतिक्रिया आली आहे न्यायालयाच्या निर्णयानंतर, त्यानंतर त्यामध्ये त्यांनी हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आमचा बंद हा लोकशाहीच्या चौकटीत होता. पण न्यायालय बंद हा बेकायदेशीर, मग सत्याग्रह बेकायदेशीर, सविनय कायदेभंग बे बेकायदेशीर, धरणी बेकायदेशीर, उपोषण बेकायदेशीर अशी कुठेही मजल घालू गाठू शकतात. माझं असं म्हणणं आहे, बहुसंख्य न्यायाधीशांची मानसिकता ही प्रस्थापितांच्या बाजूची असते. ती उच्च मध्यमवर्गीय म्हणा किंवा उच्चभ्रू असते असं म्हणायला सुद्धा मी कमी करणार नाही. त्यामुळे बदलापूरची जनता कशातून जाते तिच्या मनातला उद्वेग काय आहे आणि महाराष्ट्रामध्ये बलात्काराचे इतके प्रकार होत आहेत त्याबद्दल जी लोकांमध्ये चीड आहे त्याची जाणीव या न्यायमूर्तींना नाही असं म्हणा म्हणायला मी मागे पुढे पाहणार नाही, हे लक्षात घ्या. मला माहिती आहे कोर्टावर टीका करणं धोकादायक असतं, कंटेम्प्ट करू शकतात, पण यापूर्वी माझ्यावर अनेक कंटेम्प्ट झालेले आहेत. त्या कंटेम्प्टला काही अर्थ नसतो, न्यायाधीशांच्या अहंकारातून असे कंटेम्प्ट बाहेर येतात असं माझं मत आहे. कसला निर्णय दिलाय तुम्ही? जर जनतेला आपला असंतोष व्यक्त करायला आउटलेट मिळणार नसेल, तो असंतोष व्यक्त करण्याचा मार्ग त्यांना माहीत नसेल तर त्यांनी काय करावं? महाराष्ट्र बंद हा महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला असंतोष व्यक्त करण्याचा एक घटनात्मक मार्ग होता, हे लक्षात घ्या. तो घटनात्मक मार्गच न्यायाधीश बेकायदेशीर ठरवतात. मग तुम्ही स्वातंत्र्य आंदोलनाला सुद्धा बेकायदेशीर ठरवा ना, कारण हे सगळे मार्ग आपल्याला महात्मा गांधींनी दिलेले आहेत, अनेक मार्ग बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिशांविरुद्ध वापरलेले आहेत. हे मार्गच जर तुम्ही धुडकावून लावत असाल, बेकायदेशीर म्हणत असाल, सरकारच्या बाजूने जर तुम्ही बोलत असाल आणि न्यायाचं नैसर्गिक तत्वही पाळत नसाल, कारण न्यायालयात कोण होते? गुणवंत सदावर्ते हा उपद्व्यापी माणूस आणि दुसरा एक याचिकाकर्ता आणि ॲडव्होकेट जनरल महाराष्ट्राचे. दुसरा पक्ष कुठे आहे? ज्यांनी हा बंद जाहीर केलेला आहे ते महाविकास आघाडीतले घटक पक्ष कुठे आहेत? त्यांना आपली बाजू मांड मांडून देण्या देण्यापूर्वी न्यायाधीशांनी हा तात्पुरता का होईना निर्णय का दिलेला आहे? आणि हायकोर्टाने एक चुकीचा निर्णय दिला तर सुप्रीम कोर्टात जाण्याचा अधिकार आहे कोणत्याही पक्षकाराला, पण हा निर्णय अशा वेळी दिलेला आहे, आज संध्याकाळी साडेचार वाजता तुम्ही निर्णय देता शुक्रवारी, उद्या शनिवारी हा महाराष्ट्र बंद होता, सगळे दरवाजे बंद करून टाकलेले आहेत. आता शरद पवार म्हणतात सुप्रीम कोर्टात जाणं या क्षणी शक्य नाहीये, कारण काही तासांवर महाराष्ट्र बंद आलेला आहे. परिस्थितीची दखल घेऊन असं म्हणायला हवं होतं की तुम्ही जो महाराष्ट्र बंद करताय त्याची कायदेशीर योग्य अयोग्यता आम्ही तपासू नंतर, पण आधी तुम्ही बाजू मांडा. बाजू मांडायला न देता सरकारशी आणि याचिकाकर्त्यांशी संगनमत या न्यायालयाने केलं असं माझं म्हणणं आहे, अशी माझी शंका आहे. काय करणार आहात तुम्ही? मला फाशीची शिक्षा देणार आहात? देऊ शकता, पण जनतेचं आंदोलन हे महत्त्वाचं आहे असं मानणाऱ्या नागरिकांपैकी मी आहे. आजपर्यंत या देशामध्ये इतक्या वर्षांमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी, स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर जे काही कायदे झालेले आहेत, जनतेच्या हक्कांसाठी जे जे नेते आणि कार्यकर्ते लढलेले आहेत ते इतिहासात अजरा अजरामर झालेले आहेत. याचं कारण जनतेचा आवाज हा प्रस्थापित व्यवस्थेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज हा अधिकारच महाविकास आघाडीला नाकारलेला आहे आणि उद्धव ठाकरेंनी जो बंद जाहीर केला, महाराष्ट्र बंद जाहीर केला, तो आक्रमक होता अशातलाही प्रकार नाही. उद्धव ठाकरेंनी वारंवार पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की हा बंद राजकीय नाहीये, ही संस्कृतीविरुद्ध विकृती अशी लढाई आहे. पण यामध्ये राजकारण झालं हे लक्षात घ्या. राजकारण अशा पद्धतीने झालं की गुणवंत सदावर्ते नावाचा जो इथल्या सत्ताधाऱ्यांचा हस्तक आहे, वारंवार हे सिद्ध झालेलं आहे. सदावर्ते तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, पण तुम्ही या सत्ताधाऱ्यांच्या हस्तकात शरद पवारांच्या घरावर हल्ला कसा झाला एक वर्षापूर्वी हे जर महाराष्ट्राच्या जनतेला माहिती असेल आणि त्यामध्ये त्यामध्ये या सदावर्तेचा सदावर्तेची भूमिका काय होती माहिती असेल तर या माणसाची पात्रता काय आहे हे कळू शकेल. माझा असा स्पष्ट आरोप आहे, महायुतीतल्या पक्षांनी, महायुतीतल्या नेत्यांनी या गुणवंत सदावर्तेला न्यायालयात पाठवला आणि हा निर्णय मिळवला. न्यायाधीशांनी तर सारासार विचार केला असता तर असा उफराटा निर्णय त्यांनी दिला नसता. उद्या सुप्रीम कोर्टात जर गेलं तर कदाचित या निर्णयाला निर्णयात उलटफेर होऊ शकतो, हे लक्षात घ्या. पण आज तेवढाही वेळ त्यांनी ठेवलेला नाही. मी निषेध करतो मुंबई हायकोर्टाच्या निकालाचा. मुंबई हायकोर्टाने अशा प्रकारे जनविरोधी निर्णय पूर्वी सुद्धा दिलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, पूर्वी जनतेचे मोर्चे हे काळ्या घोड्यापर्यंत जायचे, म्हणजे मुंबई विद्यापीठापर्यंत जायचे. त्यावर बंदी आणली मुंबई हायकोर्टाने, कारण ट्रॅफिक जॅम होतो, लोकांची अडचण होते वगैरे वगैरे वगैरे. आणि आता तिथे आझाद मैदानात बसवून ठेवतात निदर्शकांना आणि त्यांची दखलही कोण घेत नाही. जर महाराष्ट्र बंद करू नये लोकांनी, विरोधकांनी, असं तुम्हाला वाटत होतं, कारण ही जनभावना होती. हायकोर्टाचा हा निर्णय जनभावनेच्या विरोधात आहे, लोकांमध्ये संताप होता. ही जनभावना जर वेळोवेळी बाहेर पडली नाही तर उद्या अधिक मोठा उद्रेक होऊ शकतो. त्यावेळी लोकशाहीच्या चारही स्तंभांची पळापळ होईल, लक्षात ठेवा. हा माझा इशारा आहे. जर लोकांना आपला असंतोष व्यक्त करायला योग्य व्यासपीठ दिलं नाही, योग्य संधी दिली नाही, तर ही जनभावना अकराळ विक्राळ स्वरूप धारण करू शकते. त्यामुळे मला असं वाटतं की हे पूर्णपणे अयोग्य केलेलं आहे उच्च न्यायालयाने, आणि शक्य झालं तर महाविकास आघाडीने, त्यांचा लढा राजकीय असला तरी सुप्रीम कोर्टात त्याला आव्हान द्यायला पाहिजे. याच्याकडे हा चुकीचा निर्णय पुढे दाखला म्हणून दिला जाईल आणि पुढचे पुढची जन आंदोलनं जी आहे ती दाबली जातील. जसं काळा घोड्यापर्यंत जाणारा मोर्चा आझाद मैदानातच अडवण्यात आला आणि त्याच्याकडे सरकार दुर्लक्ष करतं. सरकारने उपोषणांना, सरकारने धरण्यांना, सरकारने शांततापूर्ण आणखीन काय आंदोलन होतं त्याला जर प्रतिसाद दिला असता तर आजच्यासारखी परिस्थितीच आली नसती. पोलीस दलाचं जे भजं झालेलं आहे, वाट लागलेली आहे, पोलीस आपलं काम करत नाहीत, राजकीय हस्तक्षेप असतो, गुंडा गुंडांची तरफदारी ते करतात, याला जबाबदार कोण आहे? माझं तर या न्यायमूर्तींना मानणं आहे की जे बदलापूरला घडलं ना त्यामध्ये इतर व्यवस्था जशी जबाबदार आहे तशी तुम्ही सुद्धा जबाबदार आहात. कारण बलात्कारासारखा भयंकर गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांना तुम्ही वेळेमध्ये शिक्षा देत नाही. तुमच्या न्यायालयामध्ये पंचवीस पंचवीस वर्ष खटले चालतात, अजिबात त्याच्यामध्ये दाद मिळत नाही. तुम्ही सगळी व्यवस्था, तुम्ही प्रतिष्ठित आहात, तुम्ही बसा तिकडे, न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा वगैरे. मी तुम्हाला एक ज्येष्ठ नागरिक म्हणून सांगतो, न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा आमच्या मनात आता दहा टक्केही उरलेली नाही. जशी निवडणूक आयोगाची उरलेली नाही तशी न्यायव्यवस्थेची उरलेली नाही. याचं कारण अत्यंत गंभीर बलात्कारासारख्या विषयावर सुद्धा तुम्ही अशा प्रकारे करता आणि आधी लो आधी तुम्ही पिटिशनरला सांगता की राजकारण करू नका आणि न्यायालयच राजकारणात सामील होतं, याला काय म्हणायचं? या टीकेबद्दल न्यायालय मला शिक्षा देईल, पण काही इलाज नाही. जनतेचा आवाज बुलंद राखण्यासाठी हे बोलावं लागेल, हे लक्षात घ्या, हे बोलावं लागेल. आजचा निर्णय प्रचंड चुकीचा आहे. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे, ज्यांनी हे राजकारण केलंय ना, गुणवंत गुणवंत सदावर्ते, ते हे असले उद्योग करू शकतात, याचं कारण लोकशाही आहे. फक्त ते लोकशाहीचा गैरफायदा घेतात. ते फक्त महायुतीला, फडणवीसांना, भाजपला सोयीचं असेल तेव्हाच जातात न्यायालयामध्ये, गरिबाच्या प्रश्नासाठी जात नाहीत. एस टी महामंडळातल्या कामगारांचं त्यांनी जे काय वाटोळं केलंय ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा पिटिशनरचं कॅरेक्टर काय आहे, पिटिशनरचं चारित्र्य काय आहे हेही कोर्टाने बघितलं नाही. पिटिशनर कोणत्या हेतूने हे राजकारण करतोय हेही बघितलं नाही. माझं म्हणणं आहे, जर कुणाला असं वाटत असेल या सगळ्या प्रतिष्ठित न्यायमूर्तीपासून पिटिशनरपर्यंत तथाकथित लोकांना की यामुळे महाविकास आघाडीला चपराक बसली आहे, तर माझं मत याच्या नेमकं उलटं आहे. लोकांच्या मनातली चीड मुंबई हायकोर्टाच्या या निर्णयामुळे वाढणार आहे. तुम्ही आम्हाला दाबता, तुम्ही आमच्यावर प्रेशर आणता, तुम्ही आमचा बंद, जी जनभावना होती, एरवी कोणीतरी राजकीय कारणासाठी हा बंद नव्हता, लहान मुलींवर बलात्कार होतो, असंख्य बलात्कार महाराष्ट्रात होतात आणि या कारणासाठी जर जनतेने उत्स्फूर्तपणे बंद केला तर न्यायमूर्ती काय करणार आहे? माझं असं मत आहे की यामागे राजकारण आहे, यामध्ये कायद्या कायद्याचा भावनाशून्य दृष्टिकोन आहे, त्यामुळे याचा निषेध केला पाहिजे. पण मित्रो, मी तुम्हाला सांगतो, आज या हा निर्णय आल्यानंतर महाविकास आघाडीची जी प्रतिक्रिया होती माझ्या मते ती योग्य नव्हती. याचं कारण महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षांनी आधी चर्चा करून प्रतिक्रिया द्यायला द्यायला पाहिजे होती. शरद पवारांनी ट्विट केलं, पत्रकारांना माहीत नाही आणि एकमेकाशी चर्चा केली आहे की नाही, कारण काँग्रेसचे नेते, विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी आता आम्ही सविनय कायदेभंग करणार असं ट्विट केलं. म्हणजे बंद बेकायदेशीर ठरवला तरी आम्ही सत्याग्रह करणार असा त्याचा अर्थ होतो. तोपर्यंत उद्धव ठाकरे काहीही बोलले नव्हते. उद्धव ठाकरेंनी आत्ता सात वाजता पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की न्यायालयाचा हा निर्णय आम्हाला मान्य नाही.
पण आम्ही केवळ सुप्रीम कोर्टात जाऊ शकत नसल्यामुळे आता आम्ही हा बंद मागे घेतोय, पण आमचं आंदोलन चालू राहील. त्यांनी एवढंही सांगितलंय की उद्या सकाळी अकरा वाजता शहरातल्या गावातल्या चौकात जमून तोंडाला काळं फडकं बांधून किंवा काळी हातामध्ये काळं निशाण घेऊन तुम्ही निषेध करू शकता. याला तर हायकोर्ट विरोध करू शकत नाही. हा काय बंद नाहीये, चालू राहिलं सगळं. बलात्कार होऊ द्यात, दरोडे पडू द्यात, खून होऊ द्यात, काही होऊ द्यात, श्रीमंताची पोरं निरपराध माणसांना तुडवू द्यात आपल्या अलिशान गाड्यांनी, कोर्ट त्याची दखल घेणार नाही. कुठच्या केसचा निकाल लागला मला सांगा. परवा एकनाथ शिंदे यांनी दुसरा खोटारडेपणा केला. काल त्यांच्या खोटारडेपणाचे बाबाडे मी काढले होते. दोन महिन्यात केसचा निकाल लागला असं ते सांगतायत. मावळमधल्या त्यांच्याच लोकांनी त्यांना खोटं ठरवलेलं आहे. कारण या खालच्या कोर्टामध्ये ज्या बलात्काराच्या केसचा निकाल लागला ती दीड वर्षाहून अधिक काळ चाललेली आहे आणि पुढची कोर्ट अजून बाकी आहे. त्या माणसाला खालच्या कोर्टाने फाशी दिली असली तरी वरच्या कोर्टात ती फाशी टिकते की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि बेधडकपणे महाराष्ट्राचे बेजबाबदार मुख्यमंत्री असं सांगतायत की आम्ही दोन महिन्यात निकाल लावला. असले मुख्यमंत्री आपल्याला मिळालेले आहेत आणि ह्याच भ्रष्ट व्यवस्थेचं समर्थन आज आपल्या निर्णयाने कोर्टाने केलेलं आहे. जनतेचा अपमान केलेला आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, बदलापूरला ज्या पद्धतीने पोलीस जनतेशी वागले, लाठीमार केला, लोकांना अटक केली, आज उद्धव ठाकरेंनी मागणी मागणी केली की त्यांना सोडलं पाहिजे, तो तर जनतेचा उपमर्द होताच, अपमान होताच, पण आज अशा प्रकारे महाराष्ट्र बंद बेकायदेशीर ठरवणं हा सुद्धा इथल्या सार्वभौम जनतेचा अपमान आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, लोकशाहीचे जे चार स्तंभ आहे यावर सत्तर साली एकाहत्तर साली मोठी चर्चा झाली आहे लोकसभेमध्ये आणि जनता सुप्रीम आहे हे त्यातून बाहेर आलेलं आहे. त्या चर्चेच्या मंथनातून जनता सुप्रीम आहे, जनता इथल्या संसदेपेक्षा सुप्रीम आहे, जनता इथल्या न्यायमंडळापेक्षा सुप्रीम आहे, जनता इथल्या पोलिसांपेक्षा सु सुप्रीम आहे, जनता मीडिया सुद्धा मीडियापेक्षा सुद्धा सुप्रीम आहे. तेव्हा लोक जे आहेत ते सर्वश्रेष्ठ आहेत ही भावना आहे. त्यामुळे आज हा निर्णय देताना, हा उरफाटा निर्णय देताना न्यायालयाने ही भावना लक्षात ठेवली नाही. न्यायालयाच्या निर्णयामधून मध्यमवर्गीय मानसिकता दिसते, कारण पिटिशनरी जे आर्ग्युमेंट केलं त्याच्यामध्ये गाड्या बंद होतील आणि मग मुलांना शाळेत जायला, शनिवारचा दिवस आहे, उद्धव ठाकरेंनी दुपारी दोन वाजता बंद संपेल असं सांगितलेलं आहे, एवढा सुद्धा अधिकार नाही लोकांना निषेधाचा. ज्या लोकशाहीमध्ये निषेधाचा अधिकार अशा प्रकारे दडपला जातो ती लोकशाही विकलांग होते, लक्षात घ्या. ती विकलांग करण्याचं काम आज या मुंबई उच्च न्यायालयाने केलेलं आहे. ती विकलांग करण्याचं काम केलेलं आहे.
मित्र हो, बदलापूरची जी केस आहे किंवा महाराष्ट्रातल्या एका पाठोपाठ एक जी बलात्काराची प्रकरणं बाहेर येत आहेत, लोक विचारतायत अचानक कशी बलात्काराची प्रकरणं बाहेर यायला लागली. तुम्हाला आठवत असेल दिल्लीमध्ये निर्भया आंदोलन झालं किंवा हाथरसचा बलात्कार झाला तेव्हाही एका पाठोपाठ एक बातम्यांमध्ये बलात्काराची प्रकरणं येत होती. याचं कारण एखादी मोठी घटना घडल्यावर त्या पाठोपाठ त्यासारख्या घटना प्रकाशात येतात. प्रॉब्लेम असा आहे की या घटनांचा पाठपुरावा होत नाही. मला असं वाटतं बदलापूरची जी घटना आहे त्या घटनेमध्ये घोळ होण्याची शक्यता आहे. आज लोकसत्तांनी बातमी दिलेली आहे की शाळासुद्धा गडबड करते आहे, शाळा पालकांवर दबाव आणते आहे आणि पालक पुढे काय या दबावाला कसे उत्तर देणार हा प्रश्न आहे. त्यामुळे शाळेपासून पोलिसांपासून कोर्टापर्यंत या केसचा निकाल लवकर लागेल ही आशा मला नाही. त्यातून मुंबई हायकोर्टाने आज त्यांना जी संधी होती जनक्षोभाचा दबाव पोलिसांवर ठेवायची, ती संधी गमावलेली आहे. मित्रो, मी पुन्हा एकदा मुंबई हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तीच्या खंडपीठाचा निषेध करतो लोकशाही कमकुवत केल्याबद्दल आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या मनातली भावना व्यक्त करू न दिल्याबद्दल. आणि आज इथेच थांबतोय. धन्यवाद. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. मी इथेच थांबतोय. अन्यायाविरुद्ध चीड जनतेमध्ये असलेली ती चीड व्यक्त करण्याचं हे व्यासपीठ आहे, हे विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.